Welcome all, सगळ्यांचं आपल्या पुढच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहोत, मागचं तुम्ही सगळं बघितलंय, जी जीपीचे काही सम्स पण घेतले मागच्या व्हिडिओमध्ये, ते खूप चांगल्या लेवलचे सम्स आहे, म्हणजे सोपे आहेत पण खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, ते सॉल्व्ह करून काढा, सॉल्व्ह करत चला ते सगळे. आता बघा, Sum to Infinity of a G P Naveen topic आहे आणि इम्पॉर्टंट आहे. एमसीक्यू ला म्हणजे JEE ला याचे सम्स बऱ्यापैकी येतात. आता एक सिक्वेन्स आपण कन्सिडर केला, one by two, one by two square, one by two cube, up dot dot dot. ठीक आहे. आता तुम्ही जर हा what is sum to infinity पूर्ण बेसिक पासून आपण वरती जातोय. तुम्ही जर हा सिक्वेन्स कन्सिडर केला तर वन बाय टू म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह, दुसरी टर्म आहे वन बाय फोर म्हणजे झिरो पॉईंट टू फाईव्ह, तिसरी टर्म आहे वन बाय एट म्हणजे झिरो पॉईंट, ठीक आहे, समथिंग वन टू फाईव्ह काहीतरी येईल. ठीक आहे, पॉइंट मध्ये म्हणजे काय की टर्म्स जे आहे ना छोट्या छोट्या होत जात आहे, point five, point two five, point one two, ठीक आहे, अजून पुढे त्याच्या डेसिमल्स आहे, मी अंदाजे लिहिलं फक्त हे. म्हणजे टर्म्स ज्या आहे ना त्या लहान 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 होत जात आहे. मग जर तुम्ही याची डायरेक्ट फिफ्टी वाली टर्म्स घेतली तर ते किती लहान होईल सांगा, zero point zero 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 काहीतरी येईल. टू रेस टू फिफ्टी घेतलं तर. म्हणजे जसा जसा एन मोठा होत जाईल, वन हा एन आहे ना, एन इथे वन आहे, इथे टू आहे, इथे थ्री आहे, म्हणजे फिफ्टी हंड्रेड पर्यंत. म्हणजे जसा जसा एन मोठा होत जाईल तसा तसा टर्म्स कशा होत जातील, लहान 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 लहान. आणि एका स्टेज नंतर त्याला आपण याला अप्रॉक्सिमेटली काय लिहिणार, याला झिरोच लिहू आपण. एवढं zero point zero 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 म्हणजे अप्रॉक्सिमेटली झिरो. म्हणजे as n becomes larger and larger, terms become smaller and smaller. ठीक आहे, and approximately equal to zero. मग जर आपण याचं एस एन बघितलं म्हणजे आर रेस टू एन जर तुम्ही बघितला, आता इथे हाफ रेस टू एन तर ते वन येईल, सॉरी हाफ रेस टू किती होईल एन, तर हे किती येईल झिरो. When कधी एन is large, म्हणजे खूप मोठ्या टर्मला याचा आन्सर झिरोच येणार आहे ना. हाफ रेस टू जर तुम्ही हा एन हंड्रेड टाकला, थाउजंड टाकला तर ते आन्सर झिरोच येईल. ठीक आहे. मग जर याचा आपण एस एन बघितलं ह्या पर्टिक्युलर अशा टाईप्सच्या सिक्वेन्स, अशा टाईप्सच्या सिक्वेन्स म्हणजे ज्याचा आर बघा, आता हा जो आर आहे तो हाफ आहे म्हणजे लेस दॅन वन.
मॉड्युलस मी याच्यासाठी टाकलं, निगेटिव्ह असेल तरी पण तसंच होईल. हा, चेक करताना म्हणजे Sum to Infinity exist होतंय की नाही होते हे कसं तुम्ही चेक करणार? त्याचं जे मॉड्युलस काढलं म्हणजे पॉझिटिव्ह करून ते वन पेक्षा लहान आलं तर तिथे तुम्ही हे वापरायचंय Sum to Infinity. पुढे पुढे अजून आपण त्याचं बघणार आहोत थेरी. इथपर्यंत समजलंय? क्रिस्टल क्लिअर आहे सगळ्यांना? आता याचं जर एस एन काढलं आपण तर A one minus r raise to n upon one minus r. So S N मिळेल आपल्याला a upon one minus r, a r raise to n upon one minus r. आता तुम्ही बघा, ही टर्म तुमची झिरो होऊन जाईल. का झिरो होऊन जाईल? R raise to n, when n is very large, n खूप मोठ्या टर्मसाठी सांगते मी तुम्हाला, ही जी टर्म आहे ती अप्रॉक्सिमेटली झिरो होईल. That means S N आलं a upon one minus r. यालाच म्हणायचं sum to infinity of a G P. ठीक आहे. आणि ते कधी एक्झिस्ट होणार आहे बघा, जेव्हा तुमचा रेशो कसा असेल? लेस दॅन वन. ज्या वेळेला रेशो वन पेक्षा लहान असेल त्यावेळेला Sum to Infinity एक्झिस्ट होतं. आणि त्याचं आन्सर काय येईल? म्हणजे Sum to Infinity काढायचं असेल तर त्याचं आन्सर काय असतं? A upon one minus r. आता आपण ह्याच सिक्वेन्स तुम्हाला जर असा विचारला की check whether the sum to infinity exist or not, तर तुम्ही कसं घेणार? पहिले तर रेशो काढायचा, तो जर लेस दॅन वन आला तर Sum to Infinity एक्झिस्ट. आता इथे तो होतोच आहे. मग एस एन चा फॉर्म्युला टाकला, a half, r is half ratio, half upon one minus एक मधून हाफ गेला, हाफच उरला, सो आन्सर वन. म्हणजे या समचं Sum to Infinity आलं वन. खूप इम्पॉर्टंट सम आहे, इतकं महत्वाचं सम आहे ना हे, म्हणजे इतका महत्वाचा टॉपिक आहे ना हा, की याच्यावरचे सम्स तुम्हाला येतात, जेईला येतात. ठीक आहे. आता अजून एक आपण याच्यावरच सम बघू. आता बघा, अजून एक सम बघू आपण, nine eight one seven twenty nine. त्यांनी विचारलेलं आहे Sum to Infinity एक्झिस्ट होतं की नाही होत, आणि होत असेल तर काढायचं आहे. रेशो घ्या, eight upon nine, one upon eight, नाहीच होते रेशो. मुळात हा सिक्वेन्सच जीपी मध्ये नाहीये, त्याच्यामुळे Sum to Infinity पण एक्झिस्ट होणार नाही. ठीक आहे, अजून एक सम घेऊ आपण. पुढचा एक सम आहे one by five minus two by five, one by five minus two by five, four by five minus eight by five आणि सिक्स्टीन बाय फाईव्ह. याचं चेक करून बघू Sum to Infinity येतंय का. रेशो काढून घेऊ, Five five cancel, minus two. याचं जर मॉड्युलस घेतला तर तो टू येतो, लेस दॅन वन नाहीये, म्हणजे हे पण काय आहे? Sum to infinity does not exist. हा हा क्वेश्चन आपला टेक्स्टबुकचा आहे. टेक्स्टबुक मधला क्वेश्चन घेतोय आपण हे. आता बघू. Two four by three eight by nine sixteen by twenty seven. Two four by three eight by nine sixteen by twenty seven. तोच क्वेश्चन आहे, Sum to Infinity एक्झिस्ट होत आहे का? रेशो काढून बघू. Four by three upon two, four by three into one by two, that is two by three. Eight by nine upon four by three. आपण चेक पण करून घेऊ हा. कधी कधी बघा एक सम असं झालं की ते जीपीतच नव्हता. टू बाय थ्री, हा नाही नाही हे तर सम आहे, जीपीत तर आहे. आता रेशो बघा, टू बाय थ्री म्हणजे झिरो पॉइंट काहीतरी, याचा अर्थ r is less than one आलं. Means what? Sum to infinity exist होत आहे. मग त्याचं S N a upon one minus r, two upon one minus ratio आहे two by three, three minus two upon three, three goes to numerator, म्हणजे Sum to Infinity आलं सिक्स अपॉन वन म्हणजेच सिक्स. क्लिअर झालं सगळ्यांना? Sum to Infinity समजलेलं आहे? समजलं असेल नसेल काय जे वाटत असेल ते कमेंट सेक्शन मध्ये टाकत चला. आणि तुम्हाला नंबर पण देते मी, हा. काही जरी असेल तर पर्सनल मेसेज केला तरी चालेल व्हॉट्सअपवर. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला फोन नंबर देत आहे, फोन केला तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.